नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि खरतर गंभीर विषयावर बोलणार आहोत. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची जी अवस्था आहे त्याबद्दल.
हो.
यासाठी आपण HW news इंग्लिशवरील सुजित नायर यांच्या एका यूट्यूब संपादकीयाचा आधार घेतलाय. त्यातले काही मुद्दे आपण आज इथं मांडणार आहोत.
बरोबर. म्हणजे एक सखोल आढावा घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच. मुख्य मुद्दा हा आहे की शेतकऱ्यांची ही जी बिकट परिस्थिती आहे ती का आहे, त्याची कारणं काय आहेत आणि विशेषतः विदर्भात 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची जी बातमी आहे.
आकडा खूप मोठा आहे.
हो, खूपच मोठा आणि चिंताजनक. आणि स्रोतामध्ये असंही म्हटलंय की या विषयाकडे म्हणजे माध्यम म्हणा किंवा अगदी सामान्य लोक यांचं अनेकदा दुर्लक्ष होतं.
हो, हे निरीक्षण महत्वाचं आहे.
तर चला, यावर जरा सविस्तर बोलूया.
नक्की.
सुरुवात एका उदाहरणाने करूया जे स्रोतामध्ये दिलंय. एका मराठी लघुपटाचा उल्लेख आहे, यशवान मिश्रा यांनी दिग्दर्शित केलेला. कारण असं की पिकाला जी किंमत मिळाली ती त्याच्या वाहतुकीच्या आणि मंडईतल्या इतर खर्चांपेक्षा पण कमी होती.
अरे देवा, म्हणजे तोट्यातला सौदा झाला अक्षरशः.
अगदी. आणि म्हणतात की दिग्दर्शकाने ती खरी पावती चित्रपटात वापरली आहे. म्हणजे विचार करा, किती दाहक वास्तव असेल हे.
खरंच. ही एक घटना म्हणजे एका मोठ्या समस्येचं फक्त एक टोक आहे असं वाटतंय.
बरोबर.
या विश्लेषणातला मला वाटतं सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की शेतकऱ्याचं कशावरच नियंत्रण नाहीये. म्हणजे बघा, शेतीसाठी लागणाऱ्या गोष्टी, बियाणं, खतं, मजुरी.
हो, इनपुट कॉस्ट ज्याला म्हणतात.
अगदी. त्याच्या किमती कोण ठरवतं? तर दुसरेच, कंपन्या किंवा सरकार.
आणि मग जेव्हा पीक तयार होतं, ते विकायची वेळ येते.
तेव्हा त्याची किंमत म्हणजे आउटपुट प्राइस, ती सुद्धा तो स्वतः ठरवत नाही, ती मंडळीतले व्यापारी ठरवतात.
म्हणजे दोन्हीकडून कोंडी होते शेतकऱ्याची.
बरोबर. या आर्थिक कचाट्यात तो पूर्णपणे अडकलाय.
आणि ही परिस्थिती किती गंभीर आहे याचं अजून एक उदाहरण दिलंय स्रोतामध्ये. एक म्हातारं जोडपं, शेतकरी जोडपं. ते स्वतः नांगरणी करतायत शेताची, कारण त्यांच्याकडे ट्रॅक्टर किंवा बैलजोडी नाहीये किंवा ते भाड्याने घ्यायला पण पैसे नाहीयेत.
बापरे, हे कधी घडतंय?
हे तेव्हा घडतंय जेव्हा आपण म्हणतोय की आपला देश जगातली चौथी मोठी अर्थव्यवस्था आहे, आपण विश्वगुरू वगैरे बनणार आहोत.
हाच तर मोठा विरोधाभास आहे असं स्रोत म्हणतोय. आणि याचा परिणाम काय होतोय?
काय होतोय?
तर शेतकरी हतबल होतोय. तो आपल्या मुलांना मुलींना शेतीपासून दूर पाठवतोय, शहरांमध्ये शिक्षणासाठी, नोकरीसाठी.
म्हणजे भविष्यात शेती करणार कोण, हा प्रश्न उभा राहतोय.
अगदी. हा एक मोठा धोका आहे. आणि दुसरीकडे बघा, जो पिकवतोय म्हणजे शेतकरी, त्याला नफा मिळतोय अगदी कमी. आणि मधले जे आहेत व्यापारी, दलाल, कंपन्या, ते मात्र भरपूर नफा कमावतात.
म्हणजे नफा पण नाही आणि नियंत्रण पण नाही.
बरोबर.
आणि मग यातून काय होतं, निराशा वाढते आणि मग आत्महत्येसारखे प्रकार घडतात, असं या विश्लेषणात म्हटलंय.
म्हणजे इतकी गंभीर परिस्थिती असूनही लक्ष दिलं जात नाहीये पुरेसा, असा श्रोत्याला वाटतंय.
हो, तसाच सूर आहे. लोकांमध्ये म्हणा किंवा सरकारमध्ये कुठेतरी उदासीनता आहे याबद्दल.
पण असं का? म्हणजे लोकांचा दबाव का नाही सरकारवर?
यावरही स्रोतामध्ये भाष्य आहे. असं म्हटलंय की लोकांचा दबाव नसल्यामुळे कदाचित सरकारही पुरेशी कारवाई करत नाही. सुजित नायर म्हणतात की खरी देशभक्ती म्हणजे काय, तर आपल्या लोकांची काळजी घेणं, शेतकऱ्यांसारख्या कष्टकऱ्यांची काळजी घेणं. त्यांच्याबद्दल फक्त सहानुभूती, म्हणजे नुसतं वाईट वाटून घेणं हे पुरेसं नाही, तर समानुभूती हवी, एम्पथी.
म्हणजे त्यांच्या जागी स्वतःला ठेवून विचार करणं.
अगदी. त्यांची हतबलता, त्यांची निराशा समजून घेणं गरजेचं आहे. पण होतं काय?
काय होतं?
तर शेतकऱ्यांच्या या खऱ्या प्रश्नांऐवजी अनेकदा दुसऱ्याच बातम्यांना जास्त महत्त्व मिळतं. भावनिक मुद्दे किंवा इतर गोष्टी चर्चेत राहतात.
आणि मग मूळ प्रश्न मागे पडतो.
बरोबर. असं विश्लेषण स्रोतात आहे.
तर आज आपण या विश्लेषणांच्या आधारे पाहिलं की एका लघुपटातून दिसलेलं वास्तव किती अस्वस्थ करणारं आहे. किमतींवर नियंत्रण नसल्यामुळे शेतकरी कसा आर्थिक पिळवणुकीत सापडलाय. आत्महत्येचे आकडे किती गंभीर आहेत आणि एकीकडे आपण प्रगतीच्या गप्पा मारतोय, पण दुसरीकडे ग्रामीण भागात हे असं चित्र आहे.
या सगळ्या गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत.
नक्कीच.
आणि जाता जाता एक विचार नक्कीच मनात येतो, जो या विश्लेषणातून पण पुढे येतो.
कोणता?
की ज्या व्यवस्थेमध्ये अन्न पिकवणारा माणूसच सगळ्यात जास्त आर्थिक अडचणीत आहे, निराशेच्या गर्तेत आहे, ती व्यवस्था आपल्या देशातल्या शेतीबद्दल, अन्न सुरक्षेबद्दल आणि एकूण समाजाच्या आरोग्याबद्दल काय सांगत असेल, याचा विचार करणं खूप गरजेचं आहे.
खरंय, विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा.